संघ तेलंगे हा प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलेला आहे. मनापासून हार्दिक हार्दिक अभिनंदन तुम्हा सर्वांचे. नक्कीच जोरदार टाळ्या वाजवा मित्रांनो. आयोजन अतिशय सुंदर, आयोजनाबद्दल मनापासून धन्यवाद. एक दोन तासासाठी का होईना मी जोडलो गेलो त्याबद्दल मनापासून आयोजकांचे देखील धन्यवाद व्यक्त करतो.
पाहूया मैदानात काय घडेल. पहिला चेंडू इथे मात्र थर्डमॅनच्या बाजूने वळवले, दरम्यान चेंडू जाईल का पुढे?
शॉट.
इथे गोलंदाज आहे, दीपेशला विचार करावा लागेल, गोलंदाजी अचूक टप्प्यावर करावी लागेल. हा चेंडू परत टॅप केला चेंडू थर्डमॅनच्या दिशेने जातोय, फील्डच्या मात्र लूज होतोय आणि चेंडू जातोय सीमा पार.
शॉट.
परत एकदा दीपेश गोलंदाजी करेल, बॉलिंग मार्क तयार, गोलंदाजी करेल. हा चेंडू परत एकदा इथे मात्र काय घडतंय मैदानात, गोलंदाजी करेल अमोलसाठी.
आणि किती आहे पाहिजे तो?
बॅटिंग.
मिड विकेटच्या दिशेने चेंडू जातोय, इथे गोलंदाजीसाठी सज्ज असतील.
चलो शिकार. बॅटिंग.
हा चेंडू परत इथे मात्र सज्ज दीपेश.
बॉल.
हा चेंडू परत चांगला चेंडू, इथे मात्र स्टेट ड्राईव्ह केलं जातोय, दरम्यान एक धाव घेतली जाते,
शॉट आहे, शॉट आहे, शॉट आहे.
चले डबल घे.
क्षेत्ररक्षण पाहायला मिळते, एक धाव बचत होते. लाजवाब मैदानाच्या फायनल मध्ये ते दाखल झालेले आहेत.
आणि स्कोर मारील.
ज्ञानेश्वर बॉलिंगच्यासाठी उजव्या यष्टीवर होता, हलक्या हाताने टॅप केलाय चेंडू, डायरेक्ट हिट केलं गेलं आणि यासाठी ते माहीर आहेत.
बरं झाला. आणि
ज्ञानेश्वर पुन्हा एकदा इथे पुन्हा एकदा भेटतो तोच क्लास. आणि हा चेंडू परत चांगला चेंडू पाहिला गेला, इथे मात्र एक धाव घेतली जाते का? नक्कीच धावसंख्येमध्ये एक ने पुढे जायचं आहे, हा मात्र समोर असणारा ध्येय आहे.
अनिकेत किशन गोडव.
गोलंदाजीसाठी तत्पर. हा चेंडू इथे मात्र उंचावून मारला जातो, काय घडतं मैदानातून? कॅच मात्र ड्रॉप होतो, इथे मात्र आत्मघाती प्रहार होता, चेंडू जातो सीमापार, चौकार. तुषार गोलंदाजीसाठी सज्ज असतील. हा चेंडू इथे मात्र चांगला चेंडू घडतोय काय, काय घडेल मैदानात असणारा हा मैदान आपण पाहतो. परत एकदा हा चेंडू फायनलच्या दिशेने जातो चेंडू, इथे मात्र खणखणीत षटकार. क्या बात है मित्रांनो, म्हणून आहेत. परत एकदा हा चेंडू चांगला चेंडू, लाजवाब मित्रांनो, क्या बात है, जबरदस्त गोलंदाजी. ही जर गोलंदाजी अगोदर आली असती तर एक वेगळं चित्र आपल्याला पाहायला मिळालं असतं.
59ला विन आहे.
नक्कीच टार्गेट आहे 58 झाल्या धावा, धावफलकावर आपण पाहतो 58 धावा आणि टार्गेट आहे तो 59 धावांचा, तो म्हणजे जय हनुमान प्रतिष्ठान खुटील या संघाला.
59 ते पण हा बस ना, मी पण बसतोय इकडे.
नक्कीच आक्रमक फलंदाज खुटील या संघाकडे देखील आहेत, मात्र त्याप्रमाणे गोलंदाजी मात्र तेवढी घातक असेल अनिकेत चव्हाणची. पहिलं षटक अतिशय महत्वाचा असतो.
अतिशय महत्वाचा असतो.
आता जाताना काढ, आता
भिडकावला, इथे काय घडतंय मैदानात मात्र कॅच ड्रॉप होतोय.
सोडला
इथे जीवदान मिळतंय. मैदानातील चित्र वेगळा, इथे मात्र थरार वेगळा. 2 धावा मिळतात समीरच्या खात्यामध्ये. नक्कीच मित्रांनो, अजूनही 58 म्हणजे 57 धावांची गरज आहे. पंचायत समितीच्या सदस्य, माजी सदस्य आणि एक चांगलं व्यक्तिमत्व इथे व्यासपीठावर उपस्थित राहिले. चेंडू मात्र ब्लॉक होल करणारा चेंडू होता. इथे मात्र 2 धावा घेतल्या जातात. चांगली रनिंग बिटवीन उत्तर इथे कोण उत्तर देतोय याच्याकडे लक्ष असेल. हा चेंडू इथे मात्र होता. चेंडू कुठे जातो याकडे मात्र लक्ष असेल. लाजवाब मित्रांनो, इथे वेगळं क्षेत्र पाहायला मिळते मित्रांनो. 2 धावा घेतल्या जात आहेत का?
खालगे
धावांचं टार्गेट समोर आहे. हा चेंडू परत एकदा उंचावरून मारला. इथे मात्र काय घडेल मैदानात मात्र अनिकेत चव्हाण स्वतः लाजवाब मित्रांनो. इथे मात्र चांगला सर्वांचं लक्ष असेल. हा चेंडू चांगला चेंडू. इथे मात्र काय घडतंय मैदानात, एक धाव घेतली जाते, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न केला जातो, मात्र तिथे चांगलं क्षेत्र
अजून सुद्धा गरज आहे. पहिल्या सत्रामध्ये अनिकेतचे 5 षटकार 34 धावा वैयक्तिक होत्या आणि यामुळे ठीक आहे, आज थोडासा पिछाडीवर आहे संघ, परंतु याही प्रश्नाला उत्तर द्यावं लागेल.
मारणार नाही. बॉलर असला भारी.
आपण पाहतोय
पकड रे बाबू, पकड. हाय हाय, हा फिल्डर फिल्डर
चेंडू वन बाउन्स जातोय सीमारेषे लगत आणि तिकडनं मात्र आपण पाहतोय 2 धावा अर्जित केल्या गेल्या.
मनोजजी, नक्कीच मनापासून धन्यवाद. इथे मान्य केलं जातं. विशालजी देवले, आम्ही विनंती करतो आपल्या सर्वांच्या शुभ हस्ते गडकर सरांचा आपण सन्मान करावा. चेंडू जातोय सीमापार. धन्यवाद. मी विनंती करतो मनोजजी वगैरे सर.
13 धावा धावफलकावर आणि आपण पाहतोय मैदानाच्या आतमध्ये षटक क्रमांक दुसरं सुयशाचं मार्गस्थ असताना पुन्हा एकदा मिडविकेटला चेंडू सोडवला आणि दुसऱ्या धावेची मागणी पूर्तता केली गेली आणि आपल्या गोलंदाजांनी कमी कामगिरी केली, आता फलंदाजांना जास्तीची कामगिरी करावी लागेल.
कॅच आहे, कॅच आहे अनिकेत.
डान्सिंग डाऊन विकेट आले. आपण पाहतोय
ना?
हा
ओके,
हे नाही, बॉल पकड, बॉल पकड,
हा चेंडू मात्र थर्डमॅनच्या दिशेने
हा बरोबर.
जाऊ दे, सिंगलच
जातोय.
ते झालं होतं ते तुमचं दुसऱ्या दिवशी दिला.
घेईल तो.
हा बरोबर आहे.
सर 2 मिनिटं.
5 बॉल 28.
ती एक आपण पाहतो 5 चेंडू आणि टार्गेट आहे तो मात्र 29 धावांचा.
काय सामान गाडी खर्च त्याला बोलायचं, गाडी खर्च करतो बोलायचं.
काय घडेल मैदानात? हा चेंडू मात्र उंचावरून मारला जाते का? इथे मात्र काय घडतंय मैदानात? परत एकदा
करू का?
ओव्हर संपले आता.
गोलंदाजीसाठी सज्ज, गोलंदाजी करेल आणि हा चेंडू मात्र चांगला चेंडू,
डॉट बॉल, अब डॉट बॉल आता.
हा हा
चेंडू जे करणं गरजेचं आहे मित्रांनो, तरच
आणि हा बॉल बघ
मास्क
काहीतरी वेगळं चित्र पाहायला मिळेल.
कॅच आयु, बॉल पकड, अरे धावा समजत नाही, फिरेल आता.
हा चेंडू मात्र इथे मात्र परत एकदा त्याच पद्धतीने चेंडू खेळला जातो.
एकच धावला, एकच धाव.
कार्पेट एरियाच्या पद्धतीने चेंडू खेळला जातो. एक धाव.
दोन
नाही, मग ह्याला काढून टाकू.
हा
नाही, आवाज नाही द्यायचा.
एक सामना जोरून चाललेला आहे आणि इथे सामना संपून
हा? आवाज नाही द्यायचा.
कुणाचा
संघ शुभेच्छा असतील तर दोन्ही संघ आपण सुद्धा चांगली कामगिरी केली आणि आपलं सुद्धा खूप सारं कौतुक. काही क्षणात आपण जोडू या स्पर्धेच्या बक्षीस वितरणासाठी.
मनोजजी मनापासून धन्यवाद आणि सर्वांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन.
नाही नाही, पकडला आणि ए कमल्या भेटते हातात एका.
ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्यांचं मनापासून शब्दसुमनाने हार्दिक स्वागत केलं जाईल.
पडलं की माझ्यावरती माझ्या पाय आई जवळ मला वाटलं लागला, पाय देऊन गेला.
मान्यवरांना विनंती करतो की कृपया आपण व्यासपीठावर सर्वांनी आसनाधीन व्हायचं आहे अशी आपणास विनंती करतो. सन्माननीय अश्विनीताई गरटकर आपणास देखील विनंती करतो.
अरे तू खोटा बोलतोयस. अरे मी कशा खोटा बोलू?
केली सर्वांनी.
कृपया सर्वांना विनंती करतो, जे मान्यवर आहेत त्यांना विनंती करतो की कृपया आपण व्यासपीठावर आसनाधीन राहावं.
कोणाला काय कोणाला राग बीग आला असेल, सकाळी वातावरण झालं त्याच्यावर तर मी स्वतः कॅप्टन म्हणून माफी मागतो.
वकील साहेब आपणास देखील विनंती करतो.
आपली टीम एकच आहे, एकत्रच खेळा, सर्वांनी मिळून मिसळून राहा.
नक्कीच एक लाडकं व्यक्तिमत्व रायगड जिल्ह्यात सन्माननीय
चला या. ये मोबाईल
यांच्याकडून केलं जातोय.
आई जावं तर आपटला.
माझे मित्र मनोजजी वगैरे सर इथे जोडले गेले. मी अनिकेत चव्हाणला विनंती करतो की कृपया आपण नक्कीच जितेंद्रभाई सावंत साहेब, पाचकर साहेब, अश्विनीताई गरटकर, रवींद्रजी गरटकर सर आणि वकील साहेब, विचार केल्यास आपण आयुष्यात जर डोकं शांत ठेवलं ना तर उंच भरारी घेऊ शकतो. म्हणून ह्या मित्रासाठी, ह्या सर्वोत्कृष्ट खेळाडूसाठी कूलर म्हणून बक्षीस देण्यात येत आहे. जोरदार टाळ्या वाजवा. पहिला कूलर असेल, हा मालिकावीर कोण असेल? संपूर्ण सामन्याचा एक आयकॉन प्लेअर, नक्कीच एक वेगळा थरार पाहायला मिळेल आणि हा उत्कृष्ट खेळाडू अनिकेत चव्हाण. सन्माननीय विजयजी दगडू आग्रे यांच्या शुभ हस्ते. नक्कीच मुळातच शांत आहे आणि आणखी एक डोक्यावर बर्फ ठेवून बुद्धिबळाचा खेळ खेळला जातो, त्यामध्ये कोणता प्यादा पुढे सरकवायचा हे महत्वाचं असतं. कूलर जोरदार टाळ्या वाजवा याच्यासाठी. नक्कीच विजयजी दगडू यांच्या हस्ते हा सन्मान केला जातोय. आपण जातो मित्रांनो, तृतीय क्रमांकाकडे जात आहोत मित्रांनो. नक्कीच तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरतोय. आपल्या मित्राला जोरदार टाळ्या वाजवूया. अनिकेत, खरंच चांगला खेळलास आणि जिंकलास, आम्हाला देखील, आमची मनं देखील जिंकलेस. नक्कीच जितेंद्रभाई सावंत साहेब यांनी जे समोरला उद्दिष्ट ठेवलं की एक आमचा प्लेअर पुढे जावं आणि आमच्या महाडचं नाव लौकिक करावं, नक्कीच तुझं पुढचं उद्दिष्ट काय असेल अनिकेत, आणि ह्या आयोजनाबद्दल तुझे विचार काय आहेत?
आयोजनाबद्दल काहीच शंका नाही, कारण आयोजन खूप चांगलं होतं. आणि आमच्या टीमचं एक ड्रीम होतं. येथे आम्ही किती 4 वर्ष आधी टुर्नामेंट होतो. 4 वर्षामध्ये आम्ही प्राईजमधून सेकंड राऊंड, थर्ड राऊंडमधून बाहेर येत होतो आणि आम्हाला पूर्ण टीमनी मेहनत केली. एकट्याची मेहनत नसते कधीही, टीमची मेहनत असते. आणि साहेबांबद्दल बोलायचं झालं तर साहेबांनी महाड प्रीमियर लीग सीझन 2 मध्ये फर्स्टमध्ये माझा सिलेक्शन नव्हतं झालेलं, तेव्हा साहेबांची टीम पण नव्हती. सेकंड सीझनमध्ये साहेबांनी टीम बनवली आणि टीममध्ये मला चान्स दिला आणि त्याच्यानंतर दुसऱ्या सीझन फर्स्ट सेकंड सीझनमध्ये आम्ही रनरअप राहिलो आणि लास्ट सीझनमध्ये थर्ड सीझनमध्ये आम्ही सेकंड प्राईज मारला. आणि या सीझनमध्ये पण त्यांनी माझा विश्वास ठेवून 22,000मध्ये त्यांच्या टीममध्ये घेतले, तर त्यांचं मी आभार मानेन, कारण त्यांच्यामुळे मी इथपर्यंत उभा आहे. Thank you.
Aniket, नक्कीच एक आणखी एक छोटासा प्रश्न आहे की महाड काडीपट्टा असोसिएशन जेव्हापासून स्थापन झाली त्यावेळेला एक नक्कीच कौतुक करावं लागेल. जोरदार टाळ्या वाजवा. मी नेहमीच कौतुक करतो मित्रांनो, ज्या ज्या ठिकाणी जातो त्या त्या वेळेला महाड तालुका ग्रामीण cricket असोसिएशनचं मनोजजी कौतुक करतो, कारण एक विचार केल्यास एक शांततेने आणि सांघिकतेने खेळ खेळला जावा हा उद्देश आहे. तर त्याबद्दल तू एक आयकॉन प्लेअर, एक चांगला प्लेअर, त्याबद्दल तू काय म्हणू शकतोस?
असोसिएशनमुळे भरपूर खेळाडू तयार झालेत आणि आता ह्या महाड प्रीमियर लीगमध्ये 18 खेळाडू आपले सिलेक्शन झालंय. आणि महाड प्रीमियर लीग असोसिएशनमुळे आपलं, मी स्वतः असोसिएशनमुळे मोठ्या मोठ्या टुर्नामेंट मला संधी भेटते, कारण असोसिएशनमध्ये थोडंसं नाव झालं की महाडमधले प्लेअर आपल्याला घेतात. आता तेच माझं नाव झालं, मी परवाच्या दिवशी सुरतमध्ये आम्ही 1 लाखाची प्राईज मारून आलो, असोसिएशनमुळेच झालं. Thank you.
खरंच हा विजय मित्रांनो असोसिएशनचा आहे आणि प्रेमाचा आहे आणि सांघिकतेचा आहे. धन्यवाद. मंत्रीपद आहे, रोजगार हमी योजना आणि फलोत्पादन विभाग त्यांच्याकडे आहे, हाडभूमी हा देखील विभाग त्यांच्याकडे आहे. आणि मी विनंती करतो प्रथम क्रमांकाचे मानकरी सोनभैरीदेवी cricket संघ, कुणाचा तरी मोबाईल हरवलेला आहे आमच्याकडे आहे, तर कृपया हा मोबाईल आमच्याकडून घेऊन जायचा आहे. मोबाईल इथे मिळालेला आहे. सन्माननीय नक्कीच.
अबे तिकडे जा. पण चालत रे जास्त ही नाही ना, तिकडे गेल्यावर चालू. थोडी काढ इथून तिकडे जाताना
चल चालू. चला आता आम्ही चाललोय मित्रांनो, आम्ही आज चाललो आता जिंकलेलो आहे.
जाऊ पुढं. काय घाटा येतो ते
बिर्याणी आणायला चाललोय पोरांसाठी.
बघ, आवाज बघ काय कडक आहे रे हवा.
पैसे दिले तुमच्याकडे?
हा देतो कार्ड दाखव असं ही कर तर ब्लॉक मध्ये येऊ दे. हा
अरे ते मावशीचा नवरा.
हा दो दो डालो सब में.
चलो टेस्टिंग के लिए बोल रहा हूँ.
हा ठीक, त्याचा फायदा.
हे थोडं थोडं नाही, एक नंबर.
हे इकडे नाही रे, खराब येतं तिकडून उजेड येतं.
तिकडे बघ, पार्सल आल्यावर हा एक काम भेटतो चांगला टेस्टिंगला.
हा रूम ना इथं बघ.
वा, आम्ही आलेले, आम्हीच खाल्ली मोरे, आपणच खाल्ली ना.
अरे तेव्हा वेगळा होता पोर, आता वेगळा आहे पोर. देतो ऑर्डर. अच्छा.
गाव के लड़के ना उनके.
वो बोलो भी कि एक बार खाओ, बाद में बोलेंगे उधर है.
उनके गाव के लड़के हैं ना हम. गाव की.
किधर है सवीश है ना?
हा, 26 28. टीमचा पैसा. पार्टीची तयारी आज फायनल मारली आहे. ही पार्टी आमची, पैसा. हे बघा, याच्या इथं लाल टपकतायत दोघांचे. नाव काय आहे दुकानाचा?
हो, दुकानाचं नाव काय?
दुकान नाही, जमजम.
चला या खायला तुम्ही पण.
चला. रायता विसरून डबल आणाय. ठीक ठीक आहे.
अभी मारेंगे तो पानी हो जाएगा.
हा, ठीक आहे, Thank you भाई.
चलेगा.
रायता विसरलो, डबल आलो.
परत आलो घ्यायला.
हा, येतोच. व्हिडिओ काढता, फोटो नाही काढत. बिर्याणी तरी ओपन करा. टेस्ट भारी आहे पण भाई कडक.
हो, पहिले आम्ही टेस्ट केली होती तिथं.
तुम्हाला का आम्ही का भिकार चढ. बाई, बिर्याणी पार्टी नंबर मारले पोरांनी.
हा पीस काढू दे.
हॅलो. पीस हा बघा.
अरे पीस.
भाई, यांनी रागच काढला नसता पूर्ण.
आणि पियालेला असेल तर अजून मला वाटतं ठार मारतील त्याला.
काढायचा ना, काढायचा ना आयटमचा राग आहे. गाण बोलायचा आणि मारायची. पुन्हा राणीचं सॉरी, आई झाली आहे.